आहे मराठी आणि इंग्लिश काय? हा, ए इंग्लिश, आमचा इंग्लिश.
तू बघ, भाऊ चांगला आता घे.
टाकशील. ए, आउट आहे. गाईज, हा आहे आमचा गल्ली क्रिकेट. इथे भांडणं अशाच होतात. Welcome to YouTube channel Avishkar YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे आयफोन घ्यायला कुणाला. आणि आता माझीच हे एअरपॉड पण आलेलं आहे ते बघा. आणि आमची स्कूटी अजून येत आहे. ड्रायव्हर गाईज सौरभ तुरे. आणि आता थोड्या वेळाने एंट्री होणार आहे साहेबांची आमच्या. आणि झालेले एंट्री आता गाईज, साहेबांची एंट्री झालेली आहे. एक एक मग साहेब आमचे ते बघा, ते बघा, गाडी पण काही नीट चालवता येत नाही. आणि गाईज, आता मी चाललोय पेनला, कुणाला आयफोन घ्यायला चाललोय. किती हजाराचा आहे माहिती नाही, पण घेतोय.
iPhone 15.
iPhone 15 Pro Max.
आणि आता
माझ्यासाठी एक किडनी विकायला लागेल आता कुणालची आयफोन घेतल्यावर. काहीतरी तसंच घडणार. कुणाल, कुठली किडनी विकायची आहे पहिला बघ. सौरभ, काय बोलायचं आहे तुला?
आता मी काय बोलत नाही जोपर्यंत मोबाईल हातात येत नाही तोपर्यंत.
आणि आयफोन हातात आला एकदा की सगळं काय आहे ते आम्ही बोलू. चला.
आम्ही काय ते करू, चल.
तर गाईज, आज चाललोय आम्ही पुण्याला. आताच पिनवरून आलो. आयफोन काय घेतला नाही कुणालनी, त्याला पैसे कमी पडले, त्याला पाहिजे होता झिरो डाऊन पेमेंट. पण आता चाललोय आम्ही पूजेला. कल्पेश त्याच्याकडे बघा निघून आलेले आहेत. ब्रो ब्रो ब्रो, काच खाली ब्रो ब्रो. हे बघ, गाणे गाणे लावलंच नाही गाणी.
तू आव्या रोशन मी.
गाणे लावलंच तर कॉपीराईट लागेल म्हणा. गाय आता जाते. <laughs> तर गाईज, हा रोशन ठाकूर आहे बघा, इथे आहे, सगळे आहेत.
चला या, पूजेला जायचंय.
सर्व काही सर्व काही सेटअप चालू आहे. हे गाणे बिणे लाव. दादू गेलाय कपडे बदलावाला. काय कोण बघते आपल्याला पूजेला?
कोण बघायला आहे मला सांगा. आता गाडीत बसलोय, फुल AC ची हवा आहे, फुल कूलिंग आहे, फुल एन्जॉय करतोय आता बसून दादू येईसपर्यंत.
आणि आम्ही थोडंच वेळात निघणार आहे.
आणि थोड्याच वेळाने आम्ही निघू.
नारळ घेतलो.
आणि गाईज, मी आजच नवीन हे बघा एअरपॉड मागवलेले आहेत, एक नंबर वाजतात. काय आता रोशन ठाकूरला नाईटला जायचं आहे आणि कल्पेश ठाकूर यांच्या इथे पूजेला चाललेलं आहे, ती तुम्हाला मी दाखवतो.
आणि कल्पेश ठाकूरच्या आम्ही पूजेला चालवलो ते पण सत्यनारायणची महापूजा.
हे लोकेशन माहिती
त्यांनी न्यू ब्लॉग घेतलेला, त्याच्याबद्दल त्यांनी पूजा
सत्यनारायणाची महापूजा. आणि बघा गाईज,
नवीन
आणि आता आम्ही पोचलोय बिल्डिंगमध्ये. अजून बिल्डिंग कन्फर्म झालेलं नाही आम्हाला, अजून बिल्डिंग पण माहिती नाही. दादूला माहिती असलं तर काय माहित नाही. दादू माहिती आहे की ना?
मी आजच आलोय.
ए
नाव असेल इथं.
नाव इथे. अरे आणि गाईज, आम्ही लिफ्ट मध्ये आलेलो आहे आता.
कधी जाऊन
हे बघा,
आटकाचून आहे ना.
नाही जाऊन द्या, कल्पेशला बघून घे. टाकलो मग असे नवी दिलीस घ्यायची.
घेईल घेईल, लोड लोड घेईल आपला घेईल. गाईज, आता जाऊन जेवायचं आहे पहिला पाया. गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे बघा रूम आहे पूजेच्या इथे, हे बघा. आणि आमचा कल्पेशदा आता इथे बसणार आहे. हे बघा, दोघ जण बसलेले आहेत गाईज. आणि हा रूम आहे कल्पेशाचा, एक नंबर केलेला आहे. आणि बघा आताच लग्न झालं, बायको कुठं आहे?
गिरी सोडायला कोणाला तरी
सोडायला गेले काय? थांबा गाईज, आता आम्ही पाया पडतो.
काय झालं रे? जातो मोठं आता. नाही झालं ढोल पाय पड.
आणि गाईज, आता आम्ही आलेलो आहे इकडे कल्पेशाचे गार्डनमध्ये. स्विमिंग विमिंग पूल आहे बघा गाईज इकडे. हा स्विमिंग पूल आहे इथे, हा छोटे मुलांचा आहे. आणि बिल्डिंग आहे. हा आणि हा माझा भाऊस इथे बघा, बसायची सोय बी इथे मस्त आहे गाईज. इकडे पाळणे आहेत, सर्कस आहे. हे रोशनदा, गाईज स्विमिंग पूलमध्ये आम्ही आलोय पोवायला आता. उद्या उद्या आम्ही गाईज. हा बघा स्विमिंग पूल बघा,
पावाला करा पाहिजे मोज होऊन जाऊ विषय.
एक नंबर. जिममध्ये जायचं का? गाईज बघा इथे जिम आहे, पण आता बारका पोरा झालेला आहे बघा, तो लोड घेईल भाई. हे बघा, बोल फुकट फ्री मध्ये आहे सगळं इथं फ्री. हा या, हा तो बघ एक नंबर, डायरेक्ट उडी मारतोय.
चल घरी जाऊ चल.
The next day.
Guys, आज चाललोय आम्ही पोहायला माबलला. फुल मजा, फुल एन्जॉय करायची आहे.
फुल एन्जॉय. दारू पिलो आम्ही खूप घेतलेले.
ओमेला पावताय आम्ही, ओमेला पावता येणार नाही आम्ही, ओमेला टाकणार आहे त्याच्यात.
आम्ही दारू वगैरे खूप घेतलेले. आता खूप पिणार दारू.
काय कोणीच दारू पित नाही आमच्या ह्याच्यात, फक्त
आमच्या गावात सर्व पोरं काठीसारखी सरळ आहेत, काठीसारखी सरळ आहेत. कोणी दारू पित नाही, कसलीच नशा नाही, थंडा सुद्धा पित नाही.
कोणीच दारू पित नाही.
फक्त थंडा पिणार आता जाऊन तिथनं हॉटेलवरून थंडा घेतो आणि वेफर घेतो, फक्त वेफर्स, दुसरा काही नाही. आज उपवास नाही आहे तरी पण पेट्रोल टाकायला आलेलं आहे आता. हा आमचा पेट्रोल पंप आहे खारडोंबी स्टॉप थोडा पुढे. तर चला गाईज. मौसम आहे मस्ताना आई मस्ताना ओ मौसम आहे मस्ताना ओ म्या गाडी वाचताना. तर गाईज आमचा नजारा बघा, नजारा बघा. फुल फुल गर्दी असेल, जाम गर्दी असेल, कारण थोडा पाणी कमी असेल तरी पण नदीवर पोहोचलेलं आहे बघा. येडे चाले करायची सुरुवात झालेली आहे.
आई जाऊ दे.
एकाला युनिफॉर्म बसवा लागले, एकाला इथे होती.
थांब, मी जाते. ए, थांब, तैला. ए.
गाईज
ए, तुटल हो.
आता दोघ जमतो.
बबलूला गाडीची लय चिंता आहे.
भारी वाटते बघ.
हा भारी वाटतंय.
हा अरे का आता 120 लावलेली टेन्शन आलाय.
अरे यानी साहेब पोरे सगळी गाडीच्या आई जाऊन टाकले बघ यानी.
कोणी?
या बघ यानी सगळी गाडीच्या आई जाऊन कसला काम आहे.
आणि हा गाडीचा मालक आहे बघा, तापलेला आहे.
अरे जाम याला पारले काय बोलतो.
सिद्धू येते का विचार?
त्याने गाडी घेतली म्हणून मी गाडी घेतली नाही तर याला लावडा मारतो.
आणि मुन्या आता बघा, मुन्या बघू लय जोराने हो.
आणि इथे गाणे
आई जाऊ दे. नको तुझा तुझा नाक पहिले तुझा
दोघाही पण हो, दोघाही एकदाच्या.
ठोकल याला मी गाणी त्याला.
ए बाजू बिजली आहे का बघा गाडी. ए फुरशा राणी तुला न्यावा लागल म्हणा घरी.
बबलू तापतय, बबलूला लय चिंता लागलेली आहे गाडीची बघा.
तुला न्यावा लागलं इथं उचलून.
हे चला हे चला, बघा ही नदी आहे आमची.
चला
तर काय आता आम्ही पवायला रेडी झालेलो आहे. आणि बघा सगळे बॉडी बिल्डर उतरलेले आहे ते बघा. एक नंबरचा बॉडी बिल्डर आलेला आहे तो, रायगड श्री मारून आलाय आता. टी शर्ट कारण आहे लादला लगेच. हवेस चल, आम्ही जातोय आता पवायला. मग काय आहे ते आम्ही भेटू, तुम्हाला दाखवतो. चला आतमध्ये न्यायचा मोबाईल.
चल चल
चल चला.
हे चल सिद्धू ये.
हाय ऋतिक शेठ. आणि गाईज आम्ही आलोय पोहायला. मुन्या बुडशीलो रांडच्या.
छातीवर केस, पोटावर केस,
गाईज मी बुरलो.
हातावरती उगवलेली आहे.
मोबाईल का
आई धोद्यान चड्डी कारली माझी. भाऊ बाय थांब, तुला घेतय, थांब तुला मारू काय?
वरच्या उरी मार. थांब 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 तू थांब.
मार. मी तुला उचलू. माझ्या अंगावर नको पडू, त्यावर काम कर.
अंगावर उरी नको टाकू. आई खालचा कराडते.
समोरला परस परलास तर समोर समोर साईडला.
इथं नको टाकू, पाठी टाक. पाय फसवलंच काय?
काय फाकवलं?
काय दाखवलं हव्याचं 10 मिनिटं.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
भाई सुरी टाक, भाई सुरी टाक. ए, प्ले कोसळतान. मुन्या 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 पावता नाही हो. हो, सलामी देस, सलामी देस, सलामी देस. हो, आता उरी टाक. उरी मार, उलटी उरी मार, मार.
सलामी दे.
इथे हे आहे डगरे आहे बघा. इकडे इकडे जाम वण आहे. इकडे इकडे काही वण नाही बघ, इकडे काहीच वण नाही. आणि ही आमची गँग आहे.
हे आमचा मृणाल ठाकूर.
बैलांच्या शर्यती लागते इथे, माणसांच्या शर्यती लागल्यात पोहण्याच्या. बघा कसे पोहतात. कोण विनर झालाय? दोघा शर्यत चाले, दोघा शर्यत.
सुपरमॅन.
आणि गाईज, आता मी पोह पिऊन आलो, पाबलशी आलो, मस्त एक नंबर थंड थंड गार गार फुल. आणि लगेच इकडे फोन बोलायची सुरुवात केलेली आहे गाईज बबलूनी. एक तिकडं उमी उमी शॉट मार.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
गाईज, हा आहे आमचा गल्ली क्रिकेट. इथे भांडणं अशाच होतात. नो बॉल वरून भांडण आहे आता. कोण ते बाहेर आहे. आणि गाईज इकडे
दिला आउट दिला. हा घे मान करा.
नो बॉल आहे, नो बॉल आहे, नो बॉल आहे.
प्रेम खरा बोल. आर्यन सांगाल ये ये आर्यन, ये आर्यन ये.
काय ना, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
अरे नाही दिला येड्या, जा चल.
ए बॅट घेतली.
ए आर्यन का बोला थोबारा दे बॅट बॅट दे.
ए आउट घेतला.
काय केलाय? काय करायचं सांग बाबा, सांग दे. कोण मी करवतोय, मी करवतोय.
करते काय कोण षटकार मारतोय? ए तू पण आउट आहे, ए आउट आहे, ए आउट आहे.
नो बॉल आहे. तो बघ जैन दिला नो बॉल आहे. आईस. तू बघ भाऊ सांगायला आलता घे.
टाकशील. ए आउट आहे. नुसतं आयटमशी बोलून डोळे सुजवलं नो पोराने आमचे. खेळायला चाललो येतं का? तर काय चाललोय आम्ही आता भोगद्यावर खेळायला आणि ओमेशाना हरवणार आम्ही 100%.
आव्याची व्हिडिओ इकडे मानवान गावाची म्हशी वगैरे सगळे आल्या असत्या. हाय.
बोल आता. आता चाललोय आम्ही खेळायला भोगद्यावर.
तुम्हाला दाखवतो बघा आमचा भोगदा कसा आहे. रेडीमेड पीस आहे तिथे केलेली आम्ही. काय मराठी आणि इंग्लिश काय? हा इंग्लिश, आमचा इंग्लिश. इंग्लिश मारलाय, इंग्लिश आहे. घे चल. इंग्लिश वरती उराव असा. टाक चल. ऍड आलंय, ऍड आलंय, ऍड आलंय. हे टाक चल. गाईज पहिला बॉल आणि पहिला षटकार रोम्याला. हुकव. नाही, नो बॉल कसला? डिक्लेअर आहे. चल गाईज, ट्रेन. गाईज फायनलची मॅच चालू आहे आमची, हे बघा. आणि एक बॉल 4 रन पाहिजे, एक बॉल 4 पाहिजे. आता बघू काय होतंय. आणि त्याला बॉल भेटत नाही माकराला. ए माकर, तुला बॉल भेटेल काय? आता काय 4 बॉल आणू आम्ही? ए शोध, आम्ही मॅच जिंकलेला आहे. बॉल गेलेला आहे, मॅच ड्रॉ झालेले आहे गाईज. आता आम्ही चाललो, चला.